हॅलो.
हां, नमस्कार बोला. हॅलो.
सर, ओमकार सर बोलताय का?
हां, ओमकार सर नाही, मी एक सामान्य माणूसच आहे. omkar agarkar बोला ना.
अं, omkar agarkar साहेब, अं, तुमच्या का आता इथे सध्या गाणं व्हायरल होत आहे मराठी माणसाच्या प्रती मराठी मुंबईसाठी, अं, जागा हो मराठी माणसा.
बरोबर, जागा हो मराठी माणसा. बरोबर, बरोबर. बरोबर.
आम्ही ऐकलं आणि खूप जबरदस्त आहे, खूपच छान आहे. एक चांगला संदेश देणार आहे मराठी माणसाच्या जा जागृतीसाठी. एकदा मराठी माणूस जो विखुरलेला तो एकत्र येण्याची काहीतरी दिशा दिसत आहे त्याच्यामध्ये आणि खूप आनंद वाटला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि मा
हो, आमचा प्रयत्न नेहमी तोच असतो, की मराठी माणसाला म्हणजे पक्ष थोडासा लांबच, पण मराठी माणसाला एकत्र आणण्याचं काम आम्ही आमच्या प्रत्येक गीतातून करत असतो. म्हणजे शंकर महाडिक जे असतील, त्यांच्या लेखणीतून हे प्रत्येक वेळेला हेच असतं, की मराठी माणूस कुठेतरी विखुरला गेलाय. त्यांनी एकत्र यावं आणि हा महाराष्ट्र सांभाळावा.
अं, मी mahadik bandhu यांना सुद्धा फोन केलेला आहे. मी विरारहूनच बोलतोय, पण त्यांचा फोन बिझी दाखवत होता आणि थोडा लागला नाही, त्याच्यामुळे मी तुमच्याकडे हा फोन वर्ग केला.
बरोबर. हां, हां, हां. <clears throat>
तुमचा नंबर भेटला मला.
धन्यवाद, धन्यवाद.
खूप आवड आम्हाला खूप आवडलेलं आहे आणि खूप अ, छान जबरदस्त गाणं तुम्ही केलं त्याच्याकरता तुमचं आणि mahadik bandhu यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. असेच अ, प्रकारचे ग- गाण्याच्या माध्यमातून आम्हाला चांगले चांगले संदेश मिळत आहे आणि आनंद होतोय खूप महाराष्ट्रासाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय महाराष्ट्र सर. Thank you.
जय महाराष्ट्र, Jai Maharashtra. Actually तुमच्यासारखे आणखी अ, आणखी असे एक कोल्हापूरवरून पण कॉल आलेला, केदारे म्हणून होते साहेब, ते तर अक्षरशः रडत होते, की तुम्ही मराठी माणसाच्या मनातली भावना व्यक्त केली आहे आणि खरंच अ, ठाकरे बंधूंनी एकत्र यायला पाहिजे होतं.
हो, ठाकरे बंधूंच्या प्रती सर्वांना खूप अ, प्रेम आहे.
यायला पाहिजे. <clears throat>
बाकी जे मीडियावर दिसतंय सर्व टाकताय ते मला हे पण माहिती आहे की खूप फेक न्यूज आहेत अ, आणि त्याच्यानंतर पेड जे ट्रोलर असतात तेच सर्व काही टाकतात, पण ॲक्च्युली त्यांच्या प्रती प्रत्येक माणसाच्या भावना ठाकरे बंधूबद्दल खूपच पॉझिटिव्ह आहेत, खूप चांगल्या भावना आहेत.
बरोबर.
म्हणजे बाकी आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्षित करत जावं, आपल्याला माहिती आहे की रिअल काय आहे ते. आज सध्या अ, ठाकरे बंधूंची खूप गरज आहे आणि ठाकरे बंधू साथ असली तर मराठी माणूस नेहमी पुढे राहील, त्याच्यात काही शंकाच नाही.
बरोबर. बरोबर. होय, कारण बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते, तेव्हा या महाराष्ट्रात कुणी हिंमतच केली नाही मराठी माणसाला डिवचण्याची.
बरं, नाही, बरोबर बरोबर.
असं आहे. त्यामुळे ते तो एक ते एक नाव त्या नावाचा दरारा आजही कायम आहे.
हो हो हो, बरोबर.
असं आहे. ठीक आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद आपल्या या गाण्यात. Thank you sir.